नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आषाढी एकादशी निमित्त याआधी आपण उपवासाचे मेदूवडे, उपवासाची गोलभजी या रेसिपी पाहिल्या होत्या. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. आज आपण पाहतोय उपवासाची कच्छी दाबेली. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, उपवासाची कच्छी दाबेली. उपवासाची कच्छी दाबेली करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला कच्छी दाबेलीची भाजी करावी लागणार आहे. ती उपवासाची कच्छी दाबेलीची भाजी आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं आणि एक टेबलस्पून आलं आणि तिखट हिरवी मिरची यांचा ठेचा यामध्ये घालायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला अगदी दहा ते पंधरा सेकंद हलवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला दोन तीन काजूचे तुकडे आणि पाच सहा मनुक्यांचे तुकडे घालायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला पाच सहा सेकंद परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घालायचे आहेत आणि ते स्मॅशरच्या साहाय्यानं स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅश करून झाल्यानंतर हे बटाटे आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. बटाटा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं, एक टीस्पून साखर घालायची आहे. मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर सुद्धा घालायची आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचे आहे. आपण उपवासाची कच्छी दाबेली करतोय त्यामुळे आपल्याला रेग्युलर मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि या भाजीला आपल्याला एक मिनिटभर दरदरून वाफ काढायची आहे. एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. आपली उपवासाची कच्छी दाबेलीची भाजी तयार झाली. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरूया आणि ही भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून ठेवूया आणि झाकून बाजूला ठेवून देऊया. आता दाबेली करायची म्हणजे त्यासाठी पाव तर हवेतच, मग ती उपवासाची असली म्हणून काय झालं. म्हणून आता आपण उपवासाच्या कच्ची दाबेलीचे पाव कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये निवडून साफ करून घेतलेली एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम भगर घ्यायची आणि पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आणि आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला अगदी फाईन पावडर करायची नाही आहे, तर रवा टेक्स्चर आलं तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, बोटांवर घेतल्यावर ही पावडर आपल्याला अशी खरखरीत लागायला हवी. आता ही पावडर आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी घरचं घट्ट ताजं दही घालायचं आहे आणि चवीप्रमाणे सैंधव मीठही घालायचं आहे. आणि आता आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीनं भगर घेतली होती ना तीच वाटी भरून पाणी घ्यायचं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मला अजूनही हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय कारण यामध्ये वरई आणि साबुदाणा आहे, त्यामुळे त्यांना मुरण्यासाठी पाणी भरपूर लागणार आहे. आता यामध्ये आपण आणखीन पाववाटी पाणी घालूया आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते थोडंसं घट्टसुद्धा होईल. तोपर्यंत आपण दाबेलीसाठी लागणारी हिरवी चटणी तयार करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला वाटीभर गावरान देठासहित कोथिंबीर, मूठभर भाजलेले शेंगदाणे, एक टीस्पून जिरे, चार पाच तिखट हिरव्या मिरच्या, एक टीस्पून आमचूर पावडर घालायची. चवीप्रमाणे सैंधव मीठ, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, एक टेबलस्पून साखर आणि अगदी दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालून आपल्याला याची मिक्सरवर बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे पहा, आपली अगदी हिरवीगार गोड आंबट तिखट चटपटीत चटणी तयार झाली. आता आपण ते एका बोलमध्ये काढून ठेवूया. आता आपण पावासाठीचं जे मिश्रण तयार केलं होतं ना त्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि स्टीमरमध्ये आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि हे पाव तयार करण्यासाठी हे पहा फ्लॅट बॉटम असलेले आपल्याला तीन डबे घ्यायचे आहेत, म्हणजे आपले टिफिनचे डबे असतात ना ते, किंवा तुमच्याकडे जर छोट्या फ्लॅट बॉटमच्या प्लेट असतील ना त्यासुद्धा चालणार आहे, म्हणजे आपण थट्टे इडली करण्यासाठी वापरतो ना त्या. या डब्यांना मी आधी साजूक तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही बटर देखील लावू शकता. आता या पावाच्या मिश्रणामध्ये आपल्याला लेमन फ्लेवरचं एक इनोचं पाकिट घालायचं आहे. तुम्हाला जर इनो सोडा उपवासासाठी चालत नाही असं वाटत असेल तर हे मिश्रण तुम्ही रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता, मग ते फुगून व्यवस्थित वर येईल. बॅटरमध्ये इनो व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण तूप लावलेल्या डब्यांमध्ये दोन पळ्या हे बॅटर घालायचं आहे. डब्यामध्ये बॅटरचा किमान एक इंचाचा तरी थर तयार व्हायला हवा, मग तुम्ही दोन पळ्या घाला अथवा तीन पळ्या. एक इंच भरल्यानंतर तो दीड इंच होणार आहे, म्हणजे फुगून वर येणार आहे. तीनही डब्यांमध्ये बॅटर भरून झाल्यानंतर आपल्याला हे तीनही डबे स्टीमरमध्ये ठेवायचे, झाकण लावायचे आणि मोठ्या आचेवर कमीत कमी पंधरा मिनिटं आपल्याला याला दरदरून वाफ काढायची आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचे आणि प्रत्येक डब्यातील मिश्रणाला आपण बोट लावून पाहायचं आहे. हे पहा, आपल्या बोटाला अजिबात मिश्रण चिकटत नाहीये, याचा अर्थ आपल्या ह्या इडल्या म्हणजेच कच्ची दाबेलीचे पाव अगदी परफेक्ट तयार झालेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि तीनही डबे आपल्याला बाहेर काढायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि थंड करून झाल्यानंतर हे पहा, सुरीच्या साहाय्यानं ते अशा प्रकारे आपल्याला सोडून घ्यायचे आणि बाहेर काढायचे. पाहताय ना तुम्ही किती सहजपणे सोडवले गेलेत आपले कच्ची दाबेलीचे पाव. हे पहा, आपले तीनही पाव सोडवून झालेले आहेत. आता आपण प्रत्यक्ष उपवासाची कच्ची दाबेली तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, आपण जे उपवासाचे पाव तयार केलेत ना त्यांचे धारदार सुरीच्या साहाय्यानं आपल्याला प्रत्येक भागाचे दोन भाग करायचे. पाहताय ना किती मस्त जाळी सुटली आपल्या पावांना, कसे सॉफ्ट स्पंजी आणि जाळीदार झालेत. आता केलेल्या दोन भागांपैकी एक भाग घ्यायचा आहे आणि पहिल्या भागावर आपल्याला आपण तयार केलेली हिरवीगार चटपटीत चटणी आणि उपवासाची भाजी पसरवून घ्यायची आहे. जवळजवळ एक इंच भाजी आपल्याला या लेअरवर पसरवून घ्यायची आहे. आता यावर तळलेले उपवासाचे शेंगदाणे आणि उपवासाची बटाटा शेव पसरवून घ्यायची आहे. तुम्ही तुमचा कोणताही उपवासाचा चिवडा यावर पसरवू शकता. आता पावाचा दुसरा लेअर यावर ठेवायचा आणि अगदी हलक्या हातानं प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंच गुळाची किंवा चिंच खजुराची गोड चटणी देखील यावर पसरवू शकता. ब्रेडचा दुसरा लेअर ठेवल्यानंतर आपण हातानं थोडंसं दाबून घेतल्यानंतर हे पहा, आतील भाजी थोडीशी बाहेर येते. ती चमच्याच्या साहाय्यानं अशी एकसारखी आत ढकलून घ्यायची, एकसारखी करून घ्यायची. आता गॅसवर तवा अगदी गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप पसरवायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बटर देखील पसरवू शकता. आता आपण स्टफ केलेली एक दाबेली तव्यावर ठेवायची आहे आणि ती उलटण्याच्या साहाय्यानं अशा प्रकारे थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. एका वेळी आपण तीनही दाबेली तव्यावर ठेवणार आहोत आणि तीनही दाबेली तव्यावर ठेवल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर या दाबेली हे पहा उलटण्याच्या साहाय्यानं अशा प्रकारे प्रेस करून घ्यायच्या, दाबून घ्यायच्यात. साधारणपणे तीन ते चार मिनिटं आपल्याला या तीनही दाबेली मध्यम आचेवर तव्यावर शेकून घ्यायच्यात.
उलटण्यानं प्रेस करण्याबरोबरच हे पहा हाताच्या साह्यानं सुद्धा आपल्याला या दाबेली अशा पद्धतीनं तव्यावर गोल गोल फिरवून घ्यायच्यात. याने टेक्स्चर छान येतं आणि सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित शेकल्या जातात. तीन चार मिनटं दाबेली शेकल्यानंतर हे पहा प्रत्येक दाबेली आपल्याला उलटण्याच्या साह्यानं उलट करून घ्यायची, पलटी करून घ्यायची आणि उलटल्यानंतर लगेच आपल्याला ती उलटण्याच्या साह्यानं प्रेस करून घ्यायची, दाबून घ्यायची. आणि पहिल्याप्रमाणेच आपल्याला प्रत्येक दाबेलीवर एक एक टीस्पून साजूक तूप किंवा बटर सोडायचं आहे. आणि या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला दाबेली मध्यम आचेवर तीन ते चार मिनिटं शेकून घ्यायची आहे. आपल्या तीनही दाबेली शेकून झालेल्या आहेत. आता हे पहा एका प्लेटमध्ये आपल्याला बटाट्याची शेव आणि बटाट्याचा चिवडा घ्यायचा आहे. आणि या शेव आणि चिवड्यामध्ये हे पहा ही कच्ची दाबेली आपल्याला या भाजीच्या बाजूनं घोळवून घ्यायची आहे. कडा शेव चिवड्यामध्ये घोळवण्या अगोदर या कडा तुम्ही सर्व बाजूंनी चिंचगुळाच्या किंवा खजुराच्या चटणीमध्ये घोळवून घेऊ शकता. असं केल्यानं शेव चिवडा त्या कडांना अगदी व्यवस्थित लागेल, परंतु मग आपली कच्ची दाबेली खूप गोड होईल म्हणून मी गोड पाण्यामध्ये घोळवून घेत नाहीये. आपली कच्ची दाबेली खमंग खरपूस तर शेकली गेलीच आहे, परंतु आपलं स्टफिंगसुद्धा अगदी व्यवस्थित भरलं गेलं आहे. गोड आंबट तिखट चमचमीत चटपटीत आपली उपवासाची कच्ची दाबेली तयार झाली आहे. आता आपण ती केळीच्या पानावर सर्व करूया. गोड आंबट तिखट चटपटीत उपवासाची हिरवी चटणी, उपवासाचा बटाटा चिवडा आणि उपवासाचं फरसाण यानं ही कच्ची दाबेली आपण सजवूया. आहे की नाही आषाढी एकादशीसाठी अगदी नेहमीपेक्षा वेगळा चमचमीत चटपटीत आणि पोटभरीचा फराळ. तुम्ही सुद्धा येणाऱ्या या आषाढी एकादशीला अशा प्रकारे गोड आंबट तिखट चटपटीत उपवासाची कच्ची दाबेली करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.